तर आमचा असा आरोप आहे त्याच्यामध्ये की जवळपास 25,000 झाडाची pune शहरामध्ये बेकायदेशीरपणे कत्तल केली. आपल्याकडं नगरसेवक असतील, आमदार असतील, खासदार असतील, यांच्या तर दूरदूरपणे कुठं दिसत नाही की झाडं महत्वाची आहेत या.
नदीकाठीची जागा आहे, तर नदीकाठची जागा कापली, तिकडचे 10,000 झाडं कापले आणि आता तिथे झाडं लावायला लागले तर ते पाण्याखाली गेले. कुठे म्हणजे आहे ते झाडं तोडून परत त्याच जागेवर झाडं लावायचा हा कुठला की बाबा आता तरी जागे व्हा, की परत तीच चूक आपण केली ना तर आत्ता जेवढी वाट लागलेली आहे पुण्याची, you will go more. म्हणजे
pune महापालिकेकडून बेकायदेशीरपणे मोठ्या प्रमाणात वृक्षतोड होत असल्याचा आरोप आपने केलेला आहे. या संपूर्ण प्रकरणावर बोलण्यासाठी आपल्यासोबत आपचे शहराध्यक्ष सुदर्शन जगदाळे आणि आपचे नेते आहेत. नेमकं काय प्रकरण आहे बरं, तुमचा असा आरोप करण्याचं काय कारण आहे?
सुदर्शन साहेब,
आमचा आरोप काय आहे, जे झाडाबद्दलचे जे कायदे बनवले आहेत, म्हणजे राज्य सरकारने हे केलं असेल, पालिकेसाठी काही त्यांनी बंधनं आखून दिली आहेत की झाडाला तोडण्याची परवानगी दिली त्याच्या बदल्यात किती झाडं लावले पाहिजेत. तर आमचा असा आरोप आहे त्याच्यामध्ये की जवळपास 25,000 झाडाची pune शहरामध्ये बेकायदेशीरपणे कत्तल केलेली आहे आणि याच्या बदल्यात जवळपास 3.5 लाख झाडं लावली पाहिजेत pune शहरामध्ये, जे फक्त कागदोपत्रीच लावलेले आहेत. त्याच्याबद्दल पालिकेने पैसे पण घेतलेले आहेत. मग जर विकासक असेल किंवा पालिका स्वतः असेल, यांनी जर ते इम्प्लिमेंट केले नसतील, प्लांट केले नसतील, त्याच्या बदल्यात जर पैसे घेतलेले असेल तर त्याच्या बदल्यात पालिकेनं इम्प्लिमेंट केले पाहिजेत, की प्लांटेशन केलं पाहिजे. त्याच्यामध्ये सर्रास तूट दिसते आम्हाला. म्हणजे 3.5 लाखाच्या आसपास झाडाचा घोटाळा pune महानगरपालिकेमध्ये घडलेला आहे आणि याच्यामध्ये जवळपास 25 कोटीच्या आसपासचा जो निधी आहे जे म्हणतोय मी, त्याच्यामध्ये आम्हाला भ्रष्टाचार दिसतो. याच्यामध्ये आमची मागणी अशी आहे की जो कायदा बनवला आहे तसं जर पालिकेला वागायचं नसेल तर ते पालिकेने कायदे बनवून घेतले, बदलून घेतले पाहिजेत. पण कायदे बनतात म्हणजे काय असते की काहीतरी जनहित समोर ठेवलं असतंय किंवा माणसाला लागणारा ऑक्सिजन किती आहे, पर्यावरणासाठी लागणारे झाडं किती पाहिजेत, इथं जीवजंतू आहेत, पक्षी आहेत, त्याच्या दृष्टिकोन ठेवून कायदे बनवलेले आहेत. पण त्याच्यात सर्रास उल्लंघन केलेलं आम्ही बघतोय. Aam Aadmi Party प्रामुख्याने असं बघते की जे जनजीवन आहे यांना सुखी ठेवण्यासाठी लोकांना काय लागतंय, समाधानी स्वास्थ्य चांगलं ठेवण्यासाठी काय लागतंय, तर पर्यावरण आहे, पाणी आहे चांगलं, प्रदूषण नसायला पाहिजे, ही आमची प्रमुख भूमिका आहे. याच्यामधून आम्हाला दिसतंय की मग pune शहरामध्ये तापमान का वाढलंय खूप जास्त, तर त्याला अशी कारणं आहेत की जे झाडाचं तंतोतंत इम्प्लिमेंटेशन होत नाही. Aam Aadmi Party याच्या विरोधात 4 तारखेला सोमवारी 2:30 वाजता छत्रपती संभाजी गार्डन या ठिकाणाहून एका झाडाची अंत्ययात्रा काढणार आहे, जी पालिका रोज काढती. म्हणजे पालिकेचे अधिकारी कर्मचारी बसून झाडाची कत्तल करतात, अंत्ययात्रा काढतात, पण जनसमुदायानं आंदोलक म्हणून नागरिकांना आंदोलन केलं पाहिजे याच्यावर. त्याशिवाय पालिकेतले अधिकारी असतील, नेते असतील, म्हणजे आपल्याकडं नगरसेवक असतील, आमदार असतील, खासदार असतील, यांच्या तर दूर दूरपणे कुठं दिसत नाही की झाडं महत्वाची आहेत या शहरासाठी, म्हणजे त्यांच्या तर ते पटलावरचा विषय पण नाही आहे, हा कोणत्याच पक्षाच्या पटलावरचा विषय नाही आहे. म्हणजे हा विषय आम्ही प्रामुख्यानं नागरिकांच्या हितासाठी या शहरामध्ये उपस्थित करतोय. आमचं एक अशी सर्वच नागरिकांना तुमच्या माध्यमातून एक कळकळीची विनंती आहे की आम्ही जो काही हा प्रयत्न करतोय यामध्ये पूर्ण ताकदीनं नागरिकांनी, सामान्य माणसांनी इन्व्हॉल्व्ह झालं पाहिजे. याच्यामध्ये 4 तारखेला दुपारी 2:30 वाजता आम्ही छत्रपती संभाजी गार्डन इथून झाडाची अंत्ययात्रा काढतोय आणि 1-1.5 तासाच्या आसपास आम्ही पालिकेच्या गेटवर येऊन आयुक्तांना निवेदन देण्यात की याच्यामध्ये जो जो कोणी दोषी आहे त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. जी काही तूट आहे जी आजपर्यंतच्या कुणाच्या कालावधीत झाली ते जात नाहीत आम्ही जास्त, पण ती तूट या पालिकेनं भरून काढली पाहिजे, तितकी झाडं लावली पाहिजेत आणि त्याचं संगोपन पण केलं पाहिजे, ही आमची मुख्य मागणी आहे.
एकंदरीतच झाडं लावण्याचा आकडा किती? यात महापालिकेने किती झाडं लावायची आहेत आणि बिल्डर्सने जे किती झाडं लावायची आहेत?
बघा, आता असं काय म्हणता येईल की पूर्ण डिस्टिंग्विश करणं ह्याच्यामध्ये लिहिलं आहे आम्ही तसं, पण एक 3.5 लाखाच्या आसपासची तूट आहे झाडाची, जी पालिकेनं म्हणजे बिल्डर जर लावला असला तरी पालिकेनंच ते व्हेरीफाय केलं पाहिजे, कुठं लावलंय त्याचा रेकॉर्ड पाहिजे. आमचे कुणाल घारे सर यांनी ॲडव्होकेट आहेत स्वतः, त्यांनी हा मुद्दा प्रकर्षानं RTI टाकून माहिती काढलेली, तर वेगळे वेगळे शॉकिंग आम्हाला बातम्या दिसतात त्याच्यातून किंवा माहिती दिसतीये, जी मी कुणाल घारे यांनाही विनंती करतो की त्यांनी याच्यावर थोडं तुमच्याशी इंटरॅक्शन करावं.
महापालिकेने या सगळ्यावरती काय उत्तर दिले का तुम्हाला?
आपण इनफॅक्ट महानगरपालिकेच्या सगळ्या वॉर्ड ऑफिसेसला आपण अप्रोच केलेला आहे आणि लेटर्स दिलेले होते की ज्याच्यामध्ये आपण त्यांना सांगितलं की कायद्याच्या XYZ सेक्शन्समध्ये तुम्ही उल्लंघन करता. त्यांनी ते मान्यही केलं आणि आपण त्यांना म्हटलं की ठीक आहे, नकळत चूक झाली असेल ती दुरुस्त करा, पण अनफॉर्च्युनेटली त्यांनी ती काही दुरुस्त केली नाही. आणि म्हणून आपला विषय हाच आहे की जर तुम्हाला समोर सांगून पण की तुम्ही चुकताय, तुम्ही मान्य करून, ऑफकोर्स अनऑफिशियली मान्य केली, पण जेव्हा वेळ येते कृतीत उतरवायची ते तुम्ही करत नाही, तर that is a problem.
पण जागा आहे का?
नाही, मी तेच तुम्हाला सांगितलं, जागा आता हीच जागा घ्या ना, बरोबर आहे, महानगरपालिकेची आहे, त्याच्यात 30% झाडं आहेत या जागेवर.
टेकडे आहेत आपल्याकडे.
कायदा ट्री ॲक्ट काय सांगतो, any state property, any land, ठीक आहे, गव्हर्नमेंट लँड, त्याची 33% जागा प्लांटेशनमध्ये वापरायला हवी. कुठली 33%? तुम्ही एक मला सांगा, तिथे 33% हीच प्रॉपर्टी घ्या ना, बरोबर. तुमचे एम्युनिटी स्पेस येतात तिथे, तुमचे 33% भरतात का? तिथे तुम्ही सिमेंटनी कॉन्क्रीट सगळं बांधून घेता, बिल्डिंग बांधता, मोकळे करता. एका एका एरियामध्ये जिथे कन्स्ट्रक्शन करता येईल तिथे कन्स्ट्रक्शन करता, त्याच्याऐवजी तुम्ही पार्क्स बनवा, तिथे प्लांटेशन करा, ते का नाही करा? विषय हाच आहे, जागा आहे, शोधली तर आहे, जसं साहेब म्हटले टेकड्या आहेत, फॉरेस्ट लँड आहे, नदीकाठीची जागा आहे, ते नदीकाठची जागा कापली, तिकडचे 10,000 झाडं कापले आणि आता तिथे झाडं लावायला लागले तर ते पाण्याखाली गेले.
कुठे म्हणजे आहे ते झाडं तोडून परत त्याच जागेवर झाडं लावायचा हा कुठला विकास? आता मध्ये कालच मला वाटतं कमिशनर साहेबांचं स्टेटमेंट आहे की RFD is not a flood mitigation project, it is a beautification project. मग जी झाडं दिसत होती ती ब्युटिफुल नव्हती का? म्हणजे ती तोडली आणि तिथे सिमेंट उकरून ते ब्युटिफुल झालं, हे योग्य नाही. This is not sustainable. प्रश्न हाच आहे की कॉन्स्टिट्यूशन म्हणा, ट्री ऍक्ट म्हणा, PMC, सगळं जे काय कोर कुठे होतो, बेस काय आहे, development has to be sustainable. तुम्हाला असं वाटतं का? तुम्ही सांगा, तुम्ही आता फिरताय पुण्यामध्ये, कुठे सस्टेनेबल डेव्हलपमेंट? ट्रॅफिक, रोड, पाणी, सगळाच प्रॉब्लेम आहे. हाच विषय आणि this is the core मुद्दा हाच आहे की बेसपासूनच आपण लक्ष देत नाही. कोणीतरी उठतं, काहीतरी सुरुवात करतं, ॲडहॉक मेजर्स घेतले जातात. ॲडहॉक मेजर्सने काहीच होणार नाही. आम आदमी पक्षाचं आपलं धोरणच आहे, everything has to be holistic. एक म्हणतो ना आपण, एक टेम्पलेट असायला पाहिजे डेव्हलपमेंटचं, होलिस्टिक डेव्हलपमेंटचं, तरच पुण्याचा विकास होईल, नाहीतर काही उपयोग नाही. मी खरं सांगतोय.
आता तुम्ही महापालिकेच्या ज्या निवडणुका येणार आहेत त्या दृष्टीने हा मुद्दा उचलला आहे की खरंच पर्यावरणाचा हास जे होते त्याची काळजी आहे बरं Aam Aadmi Party?
नाही, very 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 good question, very good question. म्हणजे हे बरं झालं तुम्ही विचारलं, कारण आता ह्याचा मुद्दा मी सांगतो तुम्हाला. हे जे प्रकरण आहे ना, मी स्वतः 2021 पासून ह्याच्या मागे लागलेलो. तुमच्याकडे डॉक्युमेंट्स मी तुम्हाला मिळाले असतील. 21 मध्ये काही इलेक्शनचा विषय नव्हता. मी प्रत्येक वॉर्ड ऑफिसमध्ये प्रत्येक RTI file करून मी स्वतः 15 वॉर्ड ऑफिसेसमध्ये गेलेलो आहे आणि त्यांचे ते रद्दी असते ना, कपाटभर कपाट फाईल मी स्वतः उघडून बघितलेले आहेत आणि त्याच्यामध्ये हे सगळं बाहेर आलेलं आहे. सो हा इलेक्शनचा मुद्दा असा काही विषयच नाहीये. ह्याच्याबद्दल NGT मध्ये केसही आपली दाखल आहे. पण आत्ता लोकांसमोर आणायचा विषय हा की बाबा आता तरी जागे व्हा, की परत तीच चूक आपण केली ना तर आत्ता जेवढी वाट लागलेली आहे पुण्याची, you will go more, म्हणजे जास्त त्रास होणार आहे. आणि म्हणून हा विषय परत आपण आत्ता आणलेला आहे. आणि आता दुसरा एक हे सगळं करायचं कारण असं की PCMC मध्ये RFDचं प्रोजेक्टचा अजून आता घात सुरू आहे. PCMC मध्ये तिथे 10,000 झाडं कापले जाणार आहेत, अजून 1000 आहे ती. त्याचा परत म्हणजे इनडायरेक्टली काय, PMC गेलं, PCMC गेलं, उद्या तुम्ही आमच्या पवना ग्रामपंचायत इथे निघणार, इंद्रायणीमधले झाडं तोडणार. So it is not nothing as इलेक्शनचा काही संबंध नाही. ते खूप आधीपासून चालू आहे. रामनदीचा विषयही ह्याच आधारावर होता, होलिस्टिक डेव्हलपमेंट, तो आधीपासून आहे.
आता यापुढे तुमची काय भूमिका असणार आहे बरं? तुम्ही आता थोडा वेळ 4 तारखेचा पण उल्लेख केला, त्यावेळेस अंत्ययात्रा काढली.
हा, आमचं असं आहे की हे नागरिकांना कळलं पाहिजे की त्यांच्या जीवनाशी कसा खेळ चाललेला आहे. म्हणजे आपण चुकीचे लोक निवडून दिलेले आहेत, म्हणजे गुंड दिलेत, बलात्कारी दिलेत, मारामारी करणारे दिलेत. आपण महाराष्ट्रातल्या विधानसभेत बघितलं कशी ठोकाठोकी करतात आमदार. या लोकांच्या कोणत्याच नियोजनामध्ये, कोणत्याच दृष्टीमध्ये हा विषयच नाही आहे. आम्ही Aam Aadmi Party ही नागरिकांपर्यंत विषय घेऊन जाणार. ज्या पद्धतीनं आपल्या मुलांचं भविष्य अंधकारात आहे, श्वास घेण्यासाठी मला वाटतं की पाणी विकत घेतोय, पालिकेत जर असंच जर चालत राहिलं तर ऑक्सिजन पण विकत घ्यावं लागेल एक दिवस. म्हणजे अशी परिस्थिती आलेली आहे शहरामध्ये. तुम्ही नद्या, नाले, रस्ते याच्यात तर बघताय की किती मोठ्या प्रमाणामध्ये दुरावस्था झालेली आहे. आम्ही नागरिकांपर्यंत घेऊन आमचा प्रामुख्यानं हे उघडकीस करण्यासाठी, नागरिकांना इन्व्हॉल्व करण्यासाठी आम्ही 4 तारखेला सोमवारी आपलं छत्रपती संभाजी महाराज उद्यान आहे त्या ठिकाणाहून झाडाची अंत्ययात्रा काढणार आहेत आणि अंत्ययात्रा आपण पालिकेच्या गेटपर्यंत घेऊन येणार आहेत आणि आयुक्तांना परत आम्ही जाऊन भेटणार आहेत किंवा याच्यावर तुम्ही कारवाई केली पाहिजे. आणि मग आमचं असं म्हणणं आहे की जे काही गॅप आहे, जो काही झाडं नाहीत लावले ते झाडं लावायला चालू केलं पाहिजे. म्हणजे हा मूळ हेतू असेल की ते झाडं जे बघतोय आम्ही, म्हणजे यांनी केलं तर हे करतील, नाही तर आम्ही सत्तेत आल्यानंतर नक्कीच जे काही 3.5 लाखाचं आहे ना, आपण झाडाचं तिथलं संवर्धन पण करणार, आम्ही झाडं लावणार आणि त्याची निगा पण घेणार, वाढवून पण दाखवणार. हीच भूमिका राहील आमची.
आता आपल्यासोबत आम आदमी पार्टीचे नेते होते. सर्रास झाडांची जी कत्तल होतीये त्याच्याच निषेधार्थ येत्या 4 तारखेला झाडाची अंत्ययात्रा काढण्याचा निर्णय आम आदमी पार्टीने घेतलेला आहे. पुण्याहून मी शिवानी लकडे, टाईम्स ऑफ महाराष्ट्र.